नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला MCCचे जे आपल्याला नोटिफिकेशन आलेले आहे की उद्यापासनं म्हणजे 21 जुलैपासनं रजिस्ट्रेशन चालू होणार आहेत असं आपल्याला नोटिफिकेशन आलेलंच आहे. पण त्या संदर्भामध्ये अगदी मी मला सांगू इच्छिते की 21 जुलैला आपलं counselling चालू होणार नाही, म्हणजेच रजिस्ट्रेशन हे प्रक्रिया चालू होणार नाही. त्याचे कारणही सांगणार आहे. तर त्या अगोदर खूप साऱ्या प्रोसेस असतात, अगदी कोणत्या प्रोसेस असतात ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर सीट मॅट्रिक्स कधी येणार त्याच्याविषयी सांगणार आहे. अगदी आपल्याला सीट्स वाढणार का आणि त्यावरती आपल्या कट ऑफवरती परिणाम होणार का, म्हणजेच कट ऑफ लो जाणार आहे का, याच्याविषयी पूर्णपणे अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी 21 जुलैला counselling आपली जी चालू होणार होती ती चालू होऊ शकणार नाही, कारण आपली जी प्रोसेस असते त्याच्या आधी खूप साऱ्या गोष्टी असतात, जसं की सीट मॅट्रिक्स अजून आपल्याला रिलीज झालेलं नाही. त्यानंतर MCCचं शेड्यूल आपल्याला येत असतं, तेही अगदी शेड्यूल आपल्याला रिलीज झालेलं नाही. म्हणजेच counselling प्रोसेस स्टार्ट होण्याच्या अगोदर बरेच अगदी प्रोसेस असतात, जसे की आपलं PWD स्टुडंटसाठी सुद्धा एक न्यू व्हेरिफिकेशन जे होणार असतं, म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन व्हेरिफिकेशन जे होणार असतं. त्यानंतर जे काही अगदी 16 सेंटर आहेत त्या ठिकाणी प्रोसेस त्यांना कंप्लीट करावी लागत असते. ऑल ओव्हर इंडियातले जे सगळे काही मुलं असतात त्यांच्यासाठी हे 16 सेंटर्स दिलेले आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा 2 सेंटर्स दिलेले आहेत, जसं की एक आहे नागपूर या ठिकाणी एम्स जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी आणि दुसरं आहे मुंबई जे जे जेमध्ये. त्या दोन ठिकाणी अगदी हे सेल्फ डिक्लेरेशन व्हेरिफिकेशन्स आपल्या महाराष्ट्राची मुलं करत असतात ते दोन सेंटरवरती. तर त्या ठिकाणी सुद्धा अगदी तशी नोटिफिकेशन कुठलीच MCCवरती आलेली नाही आणि त्यानंतर ते सर्व स्टुडंट्स अगदी counselling आपल्याला पार्टिसिपेट करू शकतात ते पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर. आणि दुसरी महत्त्वाची आणखीन एक नोटिफिकेशन यायला जी पाहिजे होती ती आलेली नाही आत्तापर्यंत, तर ती म्हणजे NRI स्टुडंटसाठी सुद्धा अगदी NRI conversations आपल्याला ते करावे लागतात. MCCला मेल करण्यासाठी अगदी नोटिफिकेशन येत असतं, त्यासाठी सुद्धा अगदी 2 ते 3 दिवस लागत असतात आणि त्यानंतर आपली counselling प्रोसेस सुरू होत असते. पण आता हे आत्तापर्यंत हे NRI कन्व्हर्जेशनचं सुद्धा नोटिफिकेशन आलेलं नाही, त्यामुळे रजिस्ट्रेशनला थोडा वेळ लागू शकतो. आणि PWDच्या स्टुडंटसाठी जो काही क्रायटेरिया होता तो हटवलेला गेलेला आहे आणि तो आता न्यू फंक्शनल चेंजेससाठी सांगितलेला आहे. तर त्यामुळे त्याही PWD स्टुडंटसाठी अगदी 3 ते 4 दिवस लागू शकतेत अगदी. तर अगदी जे काही फंक्शनल डिसॅबिलिटी पाहिजे ते अगदी पूर्णपणे ते क्लिअर त्यांनी तिथे सर्टिफिकेट्स त्यांनी काढून आणलेले पाहिजे, ते फंक्शनल डिसॅबिलिटी पाहिले जाणार आहेत. तर हे सर्व काही MCCच्या पोर्टलवर आणखीन आजपर्यंत काही नोटीस आलेली नाही. जर आज जर ही नोटीस येण्याची दाट शक्यता आहे असं वाटतं, कारण ही जर नोटीस आली की मी तुम्हाला अगदी लगेच माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत सांगणारच आहे. कारण ह्या सर्व गोष्टी झाल्याशिवाय आपल्याला रजिस्ट्रेशन चालू होऊ शकत नाही, ही पण गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी अगदी 3 ते 4 दिवस आरामात लागतात. त्यामुळे अगदी उद्या 21 जुलैला रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू होऊ शकणार नाही, अगदी असंच दिसत आहे. तर रजिस्ट्रेशनची डेट ही आपली पोस्टपोन होऊ शकणार आहे. म्हणजेच अगदी येणाऱ्या काळामध्ये अगदी अगदी 4 ते 5 दिवस पण लागू शकतात किंवा एक आठवडा पण लागू शकतो. तर अगदी रजिस्ट्रेशन ही आपले पोस्टपोन होऊ शकणार आहेत असंहीच अंदाज दिसत आहे. तर MCCच्या आपल्या या नोटिफिकेशन आता लवकरच येईल की जे की PWDच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा असू शकणार आहे आणि NRI डॉक्युमेंट्ससुद्धा विद्यार्थ्यांना ज्यांनी तयार केलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अगदी NRI कन्व्हर्जेशनसाठी सुद्धा त्यांना मेल करावा लागतो MCC पोर्टलवरती. त्याचंसुद्धा अगदी नोटिफिकेशन MCCवरती लवकरच म्हणजे आज किंवा उद्या येण्याची शक्यता आहे. ते आल्यानंतर तुम्हाला मी अगदी माझ्या ह्या यूट्यूबमार्फत सांगणारच आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या ह्या चॅनलवरती त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही अगदी कल्पना येईल की अगदी उद्या रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू होण्याची फार कमी शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. तर येणाऱ्या काळामध्ये एक आठवड्यामध्ये मग ते कंप्लीट सगळ्या ह्या प्रोसेस झाल्यानंतरच आपली रजिस्ट्रेशन चालू होऊ शकणार आहेत. तर जवळजवळ एक आठवडा लागण्याची शक्यता आहे. तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टीला 3 ते 4 दिवस लागतात अगदी येणाऱ्या डॉक्युमेंटचे मेल्स कन्व्हर्जन करण्यासाठी आणि PWच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा फंक्शनल डिसेबिलिटी जे सर्टिफिकेट लागतं त्याच्यासुद्धा व्हेरिफिकेशन करण्यासाठी त्या गोष्टींना सगळ्यांना हा टाईम लागत असतो. त्यामुळे अगदी ह्या गोष्टी कंप्लीट झाल्याशिवाय MCC registration चालू करू शकत नाही. तर बऱ्याच स्टेटमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू झालेली आहे, कारण रजिस्ट्रेशन प्रत्येक स्टेटमध्ये साठी कालावधी कमी असतो, विद्यार्थ्यांची संख्या जास्त असते. त्यामुळे ते बऱ्याच स्टेटमध्ये जसं की कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, UP आहे, झारखंड आहे, तर ह्या बऱ्याच ठिकाणी सुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू झालेली आहे. पण ॲडमिशन प्रक्रिया कुठलीच चालू होऊ शकणार नाही, कारण MCCचं रजिस्ट्रेशन चालू झाल्याशिवाय आणि MCCचा पहिला राऊंड सुरू झाल्याशिवाय कुठल्या स्टेटला ते परमिशन नसते. त्यामुळे फक्त स्टेटचे रजिस्ट्रेशन ही प्रक्रिया चालू झालेली आहे, पण ॲडमिशन प्रक्रिया कुठलीच होऊ शकणार नाही. तर पहिल्यांदा आपल्याला MCCचीच रजिस्ट्रेशन होऊन तिथे ऑल इंडियाचीच प्रोसेस चालू होत असते. त्यामध्ये एम्स, जिपमर आणि जे सर्व काही डीम्ड कॉलेजेस आहेत त्याचीच फक्त पहिल्यांदा प्रक्रिया चालू होत असते आणि त्यानंतर अदर राज्यांची. आणि आपली महाराष्ट्राची सुद्धा आणखीन कुठलीच नोटिफिकेशन आलेली नाहीत. अगदी CET सेलच्या वेबसाईटवर तुम्ही पाहाल तर अगदी कुठलेच नवीन नोटिफिकेशन आलेले नाहीत. जे काही नोटिफिकेशन येतील तेव्हा मी तुम्हाला माझ्या ह्या यूट्यूबच्या मार्फत सांगणारच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता. वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. ज्या काही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा आमच्या यायचं असेल आणि आमच्यामार्फत जर तुम्हाला MBBS, BAMS, BDS, veterinary, अगदी फिजिओथेरपीपर्यंत जे काही मेडिकलची ॲडमिशनची प्रोसेस तुम्हाला कंप्लीट करायची असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन होऊ शकता आणि तुमचं भविष्यात डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, एवढंच हा आज मी न्यूज घेऊन येण्याचा प्रयत्न केला होता की 21 जुलैला काउन्सिलिंग प्रक्रिया चालू होणार नाही. आपलं सीट मॅट्रिक्स लवकरच येईल. त्या संदर्भामध्ये सुद्धा अगदी कोणते कॉलेजेस नवीन वाढलेले आहेत, किती सीट्स वाढलेले आहेत, तर सीट्स वाढणार का ह्याच्याविषयी पण अगदी सांगणार आहे. तर कट ऑफवरती ह्याचा अगदी नक्कीच परिणाम पडणार आहे, म्हणजे आपला कट ऑफ हा आणखीन लो जाण्याची शक्यता आहे. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.